कोंडाणा ते राजमाची एक असा थ्रिलिंग ट्रेक ज्यामध्ये सततचा जंगलातून दमछाक व हाल करणारा पायी प्रवास.
माझं हृदय म्हणतोय भावा एकतर तू तरी थांब, नाही तर मी तरी थांबतो.
त्यामध्ये आपले काही असे बंधू होते ज्यांना आपण गुगल बाबा म्हणून सोबती घेऊन आलो होतो, तेच आपली दिशाभूल करत होते.
म्हणजे यालाच रस्ता माहित नाही येड्याला, तो बोलतो इथून असं खाली जायचा भाऊ.
कोंडाणा ते राजमाची एक असा सुखद आणि सुंदर प्रवास आहे की ज्यामध्ये भरपूर मजा सुद्धा येते.
घाबरली गौरव तुला ती, गौरव घाबरली तुला ती.
फ्रेंड आहे माझी, चल. अरे आम्ही एका शाळेत होतो आधी.
तर सुप्रभात मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मजेत ना? स्वागत आहे पुन्हा एकदा आपला नवीन ब्लॉग व्हिडिओ आहे. मित्रांनो, आजचा जो आपला दौरा आहे ना तो आहे कोंडाणे लेणी ते किल्ले राजमाची. तर ह्या ट्रेकवरती आपल्याला आज खूप सारी मजा येणार आहे, कारण की आपल्या पाठी आज आपले मित्र आहेत. तर सध्या तरी मी आता कर्जतमध्ये आहे आणि कर्जतून जो आपला हा प्रवास चालू होणार आहे तो म्हणजे कोंदिवडे गावासाठी, कारण की कोंदिवडे गावातून आपण कोंडाणे लेणीकडे जाणार आहोत आणि तिथूनच बाजूने एक रस्ता होतो म्हणजे राजमाची किल्ल्याकडे. तर चला, कोणत्याही वेळेचा दुरुपयोग न करता आपण आता जाऊया ते म्हणजे कोंडाणे लेणीकडे.
सकाळचे साडेसहा वाजता आपण आपल्या प्रवासाला सुरुवात केली. कर्जतमधील विठुरायाची भव्य अशी मूर्ती पाहून मन अगदी प्रसन्न झालं. त्यात अंगामध्ये साहस आणि वीरता आणून देणारी छत्रपती संभाजी महाराजांची प्रतिमा पाहून आपण पुढे निघालो. तिथेच एक हॉटेलमध्ये थांबून आपण खाण्या आणि पिण्याच्या वस्तू घेतो. रस्त्यात एवढे सारे खड्डे होते की गाडी मी चालवतोय की रस्ता मला चालवतोय अशी पद्धत तिथे होऊन गेली होती. कोंडाणा लेणीकडे जायला आपल्याला कर्जतमधून कोंडिवडे या गावात जावं लागतं. तिथून कोंडाणेवाडी या गावात प्रवेश करून कोंडाणा लेणीकडे जाण्याच्या मार्गाकडे पार्किंगसाठी जागा आहे. तिथे गाड्या पार्क करून आपण लेणीकडे जाऊ शकतो.
तर मित्रांनो, सध्या आपण पाहायला गेलो ना तर आपण आता ह्या मार्गातून आपण आता इकडे आलेलो आहोत आणि इकडून आपल्या गाड्या पार्किंग केलेल्या आहेत आणि ते आपली तीन माणसं ती तिकडे अशी पुढे गेलेली आहेत. तर तुम्ही पाहू शकता की इथे एक शटर आहे, त्या शटरच्या खाली आपल्या ह्या दोन गाड्या लावलेल्या आहेत, जेणेकरून जेणेकरून त्या सेफ राहतील. तर आता आम्ही आमचा हा ट्रेक चालू करणार आहोत इकडे. तर पाहायला गेलं तर कोंदिवडे हा गाव हा बेस्ट विलेज आहे, तो म्हणजे कोंडाणे लेणीकडे जाण्याचा. आणि इकडे जेव्हा पाठीमागे जे गाव लागतं ते आहे कोंडाणेवाडी. तर या कोंडाणेवाडीपासून आपल्याला आता असं सरळ जाऊन लेणीकडे जायचं तिकडे.
तर मित्रांनो, आम्ही आता हा ट्रेक स्टार्ट केलेला आहे आणि त्यामध्ये हे इकडे थोडीफार मस्ती करत चालले आहेत. काय आये मी कोणाला लेणीला चाललोय. सो गाईज, कसं आहे की जस्ट पाहायला गेलं ना तर थोडंफार दम लागते. आणि मी काहीतरी ना मान्सूनमध्ये पहिल्यांदा आलो होतो आणि मान्सूनमध्ये इथलं जो नेचर होता ना तो खूप सुंदर होता. आता सुद्धा तसंच आहे, सुंदर आहे. मान्सूनमध्ये मजा एक वेगळी आहे की तेव्हा दम लागत नाही. सो आता यांना विचारलं का यांचा ट्रेकचा अनुभव कसा वाटतोय, म्हणजे यांना फील कसं वाटतंय.
I love you.
So नको नको एवढं प्रेम नाही पाहिजे गाईज. <laughs> फुल पण कसला दिलाय मुरला दिलेला. <laughs> बाकी गौरव, कसं वाटतं ट्रेक?
भारी.
भारी आहे, दम लागला का नाही?
हा मग दम कसला या, एवढी मोठी बॅग घेऊन फिरतोय यार.
जास्त नाही काहीच. आता याला चांगला पंधरा किलोमीटर वरती चढायला लावत आहे, बघूयाची हालत कशी होईल.
हा का? तू चल माझ्यासोबत शिर्डीला मग. तुझ्या हालत कशी होती मी बघतो मग.
नाको बाबा.
मित्रांनो, कोंडाणे लेणी, ज्याला कोंडाणे गुहा देखील म्हणतात, महाराष्ट्रातील रायगड जिल्ह्यातील कर्जतमधील एक ऐतिहासिक व प्राचीन वारसा लाभलेली ही लेणी कर्जतहून सुमारे पंधरा किलोमीटर अंतरावरती पश्चिमेकडे असलेल्या कोंढाणे गावाजवळ आहे. कोंडाणे लेणी सुमारे दोन हजार वर्षापूर्वी बौद्ध धर्मीय भिक्षूंनी बांधली आहे.
मित्रांनो, ट्रेक करत आल्यावरती आपल्याला तिकडे कोंडाणे लेणी पाहायला मिळते. तर ते बघा, तिकडे एक बोर्ड पाहायला मिळतो. बोर्डच्या या बाजूला आपल्याला कोंडाणे लेणी पाहायला मिळते. तर चला लवकरात लवकर जाऊया आणि कोंडाणे लेणीला पाहूया. तर मित्रांनो, तुम्ही ते पाहू शकता आपल्याला हा बोर्ड पाहायला मिळतोय आणि असं समोरून आल्यावरती आपल्याला हा इकडे पायऱ्या लागतात कोंडाणे लेणीकडे जायला. तर हे पायऱ्या थोड्या जायला आणि तिकडे आपली कोंडाणे लेणी आहे.
इतिहास व याची निर्मिती पाहायला गेले तर कोंडाणे लेणी इसवी सन पूर्व पहिल्या किंवा दुसऱ्या शतकात बौद्ध धर्मीयांच्या वास्तव्यामुळे तयार झाली. या लेण्यांच्या स्थापनेमागे मुख्य उद्देश म्हणजे भिक्षूंना राहण्याचे व ध्यान करण्याचे स्थान उपलब्ध करून देणे हा होता. लेण्यामध्ये बौद्ध स्तूप, सभामंडप आणि ध्यानासाठी वेगवेगळ्या खोल्या आहेत.
तर मित्रांनो, खालून पायऱ्या वर चढून आल्यावरती आपल्याला ही आपली तीन माकडं इथे पाहायला मिळतात. So this is the Viraj, Gaurav आणि अजित, हे तिघेजण इथे या कातला वगैरे बसल्यावरती आहेत. आणि इकडे तुम्ही पाहू शकता सुंदर अशी लेणीचं हे चित्रकला तुम्ही पाहू शकता इकडे बघा. तर ही जी कलाकृती ना एवढी सुंदर आहे की इथेच काहीतरी उशीर म्हणजे तीन चार तास बसून राहावा एवढं सुंदर वाटतंय.
यामध्ये कोरीव कामाचे उत्कृष्ट नमुने सुद्धा आपल्याला पाहायला मिळतात. कोंडाणे लेणीची रचना व वैशिष्ट्यमध्ये पाहायला गेलं तर कोंडाणे लेणीमध्ये बौद्ध स्थापत्यशैलीचे मूळ सौंदर्य दिसून येते. चैत्यगृह म्हणजे प्रार्थनास्थल. लेण्यांमधील मुख्य चैत्यगृहात लाकडी कमानी आहे, ज्या त्या काळातील बांधकाम कौशल्य दाखवतात. येथील स्तूप या लेण्यांमध्ये एक छोटासा स्तूप आहे जो बौद्ध भिक्षूंच्या उपासनेसाठी वापरला जायचा.
तुम्ही पाहू शकता एवढा आतमध्ये जे कोरीव काम आहे खूप डेडिकेशन लेवलने केलं असेल. म्हणजेच आताच्या जमान्यामध्ये पाहायला गेलं ना तर ह्या गोष्टी आहेत ना ते होणे शक्य अशक्य आहे, कारण की त्यावेळी छिनी आणि हातोड्याचा वापर करून हे सर्व गोष्टी केल्या जायच्या. आणि हे बघा इकडे एक जाण्याचा मार्ग आहे आणि इकडे सुद्धा आहे, तर इकडे सुद्धा जाऊया आपण. खालून असं वर आल्यावरती इथे आपल्याला एक मस्तपैकी पाण्याचा कुंड पाहायला मिळतो. काही हा अशा प्रकारचा पाण्याचा कुंड आहे मित्रांनो, हे बघा. आणि हे असे काहीतरी स्पॉट पाहायला मिळतात. तर ॲक्च्युअलमध्ये हे काय आहे ते मलासुद्धा माहिती नाही, पण थोडंफार संशोधन वगैरे करून ते समजेलच नेमकं काय आहे. हे बघा, असं आतमध्ये आल्यावरती ना, म्हणजे हे बघा खूप सुंदर दिसतंय हे.
येथील भिक्षूंना ध्यान व निवासासाठी छोट्या खोल्या तयार करण्यात आल्या आहेत. लेण्यांच्या भिंतीवर कोरीव कामे केलेले असून त्यामध्ये प्राचीन बौद्ध कथा आणि जीवनशैलीचा संदर्भ सुद्धा आपल्याला येथे पाहायला मिळतो. इथले महत्त्व पाहायला गेले तर कोंडाणा लेणीमुळे प्राचीन बौद्ध धर्माची संस्कृती, कला आणि स्थापत्य कौशल्यता यांचा अभ्यास करता सुद्धा येतो. त्याचबरोबर पर्यटकांसाठी ही एक लोकप्रिय जागा आहे, जिथे इतिहास, निसर्ग याचा सुंदर संगम सुद्धा अनुभवायला मिळतो.
तर मित्रांनो, आपण आता कोंडाणे लेणी पाहिली, तर कोंडाणे लेणी ही ह्या बाजूला होती. तर इकडे आपण कोंडाणे लेणी जर पाहून झाली. आता हा बोर्ड आहे ना, तर बोर्डच्या या डाव्या बाजूने आपल्याला गडाकडे जायला रस्ता आहे. तर या रस्त्यातून आपल्याला राजमाची किल्ला सफर करायची आहे. तर चला जाऊया. तर मित्रांनो, आता आपण कोंडाणाकडून राजमाची किल्ल्याकडे ट्रेकला सुरुवात केलेली आहे. आणि ही बघा आपली जी तीन माणसं आहेत ती पुढे चाललेली आहेत. तर यांच्या मागून आपल्याला जायचं. जो समोर सगळ्यात पहिले धावतोय ना, तो ऑलरेडी ह्या ट्रॅकवरती आलेला आहे. तर हा आपल्याला घेऊन चाललेला आहे. तर रस्त्यामध्ये जर थोडा जरी चुकला काही याला उभा ठोकला.
राजमाचीकडे जाताना अजित खूप सारे आम्हाला रस्ते फिरवत होता. कधी नाल्याखाली उतरवत होता की कधी त्याच रस्त्यातून परत पुन्हा वर नेत आम्हाला तो रस्ता इकडून तिकडून फिरवत होता. त्यात त्याला आठवलं की आपण रस्ता भरकटलो आहे.
तो गाईस पाहू शकता, म्हणजे यालाच रस्ता माहीत नाही येड्याला.
ए गप.
तो बोलतो इथून असं खाली जायचा भाऊ. आता एवढ्या खाली कोण जाईल कुठं?
गप बस.
<laughs>
अजित ज्या मार्गाने मागच्या वर्षी गेला होता त्याला तो मार्ग काही सापडत नव्हता, पण थोड्याच वेळाने मागे जात त्याला तोच रस्ता पुन्हा एकदा भेटतो आणि आम्ही त्याच मार्गाने पुन्हा गडाकडे जायला सुरुवात करतो.
तर गाईज असं समोर आल्यावरती आपल्याला इथे हे मार्क पाहायला मिळतंय, हे बघा. तर ह्या मार्कच्या साह्याने आपल्याला आता असं समोर जायचं आहे. सो ॲक्च्युअलमध्ये आमची जी माणसं आहेत ना ती सध्या कन्फ्यूज झाली होती रस्त्यामध्ये, पण दादाने रस्ता शोधून काढला. दादासाठी एक लाख नक्की व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे की नाही? व्हायला पाहिजे, व्हायला पाहिजे. तर चला, आज हवेचा वेग सुद्धा जास्त आहे. तरी काय अशा प्रकारे रस्त्यावरची रुळलेली वाट आहे. या रुळलेल्या वाटेवरून आपल्याला असंच समोरासमोर जायचं आहे. तर नेमकं तुम्ही ना जाताना ना सारखे मार्क्स बघत चला, कारण की इथे मार्क नाही भेटले ना तुम्हाला तर तुम्ही इथं अक्षरशः हर हरवून जाल, कारण की मार्कची इथं खूप गरज आहे. जर मार्क दिसला नाही तर तुम्ही एक काम करा, माघारी परत जा, कारण की या रस्त्यातून साधारण तरी लोकं कोण जात नाही आहेत. त्याच्यामुळे वाटही पाहू शकता मिळता मिळणे कठीण झाले.
तर मित्रांनो आता एकदम आम्हाला प्रॉपर वाट भेटलेली आहे. तर हे बघा, हे आपले दोन माणसं इकडून गेलेली आहेत. तर ही सुंदर अशी तुम्ही इथून फुलं पाहू शकता, खूप भारी वाटतात हे. तर मित्रांनो थोड्या वेळ आम्ही रेस्ट केला आणि रेस्ट केल्यावरती आम्ही पुन्हा एकदा ट्रेकला सुरुवात केली. ही जंगलातून जी पायपीट आहे ना ती खूप मागात पडते, कारण की खूप सारा वेगाचा वारा आहे आणि त्यामध्ये मध्ये मध्ये नेटवर्क इश्यू होतो आहे आणि आम्ही थोडासा रस्ता इकडून तिकडून भटकतोय. काही ठिकाणी मार्कर वगैरे लावलेले आहेत, पण ते मार्कवरती थोडंफार कन्फ्युजन होतं की नेमकं रस्त्यातून कुठं जायचं आणि कसं नाही ते. तरी ट्रेक चालू आहे आणि काहीतरी अर्धा एक दीड तासामध्ये आपण गडाकडे पोचूच.
अर्ध्या एक दीड तासामध्ये आम्ही गडाकडे पोचू हे काय आम्हाला माहीत नव्हतं, पण जर रस्त्यात थांबत थांबत नसतो गेलो तर देवाघरी जायला लागलं असतं हे नक्की होतं.
गाईज माझा जीव म्हणतोय, माझा हृदय म्हणतोय, भावा एकतर तू तरी थांब, नाही तर मी तरी थांबतो. ऐक काय ही चढाई की काय खालची ना असं वर चढ जायला लागतो. हा इथं बसलाय, तो तिथं बसलाय, बेकार आलं. तो काही तुम्ही मेहनत पाहू शकता. आता खालून वरती यायचा, मांस असले आपली वरती जायचा.
घाम फुटलाय का?
घाम फुटला घाम. हवा है कि ऊंचा ऊंच से यहाँ पे बहुत दूर आ चुके हैं हम. यहाँ पे आप देख सकते हो बहुत ही गार हवा छूट रहा है. ये गार हवा में कुछ समझ में नहीं आ रहा है. तरी पण तरी पण गाईज आम्ही कुठल्याही काळजी चष्मा गेल्यासारखं. चष्मा कुणाचा भेटला तुला प्रिया? तर गाईज हमको हमको इस लाईन से जाने का है. आवडा रस्ता का समजून नाही म्हणून आम्ही त्या रस्त्याने चाललोय. हा जाम झाली मस्त गाईज. पाहायला गेलं ना तर आता आपल्याला ह्या मार्गे सरळ जायचं आहे किल्ल्याकडे, परंतु खूप चढाई आहे. तर राजमाची म्हणजे कोंडाणे ते राजमाची म्हटलं ना तर खूप दमछाकीचं काम आहे. जर तुमच्याकडे गाडी वगैरे असेल तर I suggest की तुम्ही मेन रस्त्यातूनच या, जो रूट थेट राजमाची किल्ल्याच्या पायथ्याशी जातो. जंगलातून जंगलातून अजिबात जाऊ नका, आमच्यासारखे हाल होईल.
राजमाचीच्या घनदाट जंगलातून प्रवास म्हणजे निसर्गाच्या कुशीत हरवण्याचा एक अनुभव.
धुकट वाटा, त्यात पक्ष्यांचा गोड व किलबिलाट करणारा आवाज आणि त्यात वाटेत लागणारे डोंगरदऱ्यांचे विहंगम दृश्य मन मोहून टाकतात. दमछाक तर होतेच, पण त्यात प्रवासाचा रोमांच आणि गडावर पोचल्यावरती मिळणारा हा निसर्गाचा अनमोल सोहळा सारे श्रम विसरायला लावतो.
तर मित्रांनो, आता आपण आलेलो आहोत म्हणजे गड सर्वात वरती आणि सर्व वरती आल्यावरती आपल्याला इकडे हा एक दिसतो दुकानवाला. तो या दुकानवाला बाटला विकतो इकडे. दादा, बिस्लरीची बॉटल मिळेल का?
हा, घ्या ना, घ्या.
घ्या घ्या. सो गाईज, हा बघा तुम्ही किल्ला आपला राजमाची. तर तो तिकडे तुम्हाला बुरुज दिसत असेल, पण तर आता आपल्याला काही करून ना आता खाली जायचं, खाली उतरून ते गावाकडून एक मार्ग आहे गडाकडे जायचा, तर त्या मार्गाने आपल्याला जायचं आहे, तर त्याला जाऊया. मित्रांनो, खाली आल्यावरती आपल्याला एक गाव लागतं आणि तुम्ही पाहायला गेलं ना तर हे बघा हा गाव आहे आणि इकडेच आपल्याला एक बोर्ड पाहायला मिळतं. तर <clears throat> board आहे मनोरंजन गडाकडे जाण्याकडे. तर आम्ही असा निर्णय घेतला आहे की आम्ही मनोरंजनकडे न जाता श्रीवर्धन किल्ल्याकडे जाणार आहोत. तर <clears throat> ही चाललेली आहेत, यांचं म्हणणं असं आहे की श्रीवर्धन आपल्याला परवडेल.
पुढे जातात एक स्टोअरकडे आमचं लक्ष जातं. आम्ही तिथून खाऊ वगैरेचे पॉकेट घेणार तेवढ्याच आम्ही गौरवची त्या स्टोअरला काकांसोबत खरेदी विक्री पाहिली. मी व्हिडिओ रेकॉर्ड करण्याच्या आतच गौरवने मला पाहिलं आणि त्यात गौरवचा काही जो रिॲक्शन होता तो काही अशा प्रकारचा होता.
सो गाईज, बघायला गेलं तर काय रे गौरव, काय घेतो खायला बोल, काय घेतो? हायड अँड सीक पहिले चॉकलेट
ए चालले रे, चालले रे.
जायला बोल, काय घेतो बघू दे. तर मित्रांनो, या दुकानातून आपण खाऊ वगैरे घेतली होती. आपण आता सर श्रीवर्धन गडाकडे चाललो आहोत. तर ह्या बाजूला मनोरंजन गडाकडे जायचा रस्ता आणि इकडे श्रीवर्धन गडाकडे जायचा. तर आता आपण श्रीवर्धन गडाकडे चाललो आहोत. तर भाई काय म्हणणार तुम्ही, काय झाला?
झाला, स्विच ऑफ झाला, चार्जिंग संपली आमची.
स्विच ऑफ झाला फोन, चार्जिंग संपली आहे आमची.